नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. आज माझं इथं सकाळी चपात्या बनवल्या होत्या आणि त्याचं काही पीठ उरलेलं आहे ना, तर त्या पिठाचा आता आपण इथं हा नाश्ता बनवणार आहोत. मुलांना तरी वेगळा असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर आपण आता हा नाश्ता बनवायला सुरुवात करून घ्यायचं आहे. पीठ टाकून आपल्याला घट्ट असायचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पातळ आहे आणखी आता आणखी याच्यात पीठ घालून आपण याला असं घट्ट असायचा गोळा करून घ्यायचा. कणिक असल्यामुळं दोन ते तीन घंटे झाले होते, त्यामुळं जरा जास्तच यामध्ये पीठ आपल्याला सुकं ॲड करावं. पीठ मी टाईट असं याचं करून घेतलं आहे आणि एक असं छोटासा गोल करून घ्यायचं आणि त्याला असं लांबट करून घ्यायचं. लांब लांब केल्याच्या नंतर याला आता आपण इथं छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घ्यायचं. बनवायला आणि खायला तर खूप टेस्टी आहे आणि यामध्ये कुठलाही मैदा, बाहेरचं काही साहित्य वापरलं नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण हे नाश्ता तयार करणार आहोत. तर आता आपण जे हे गोळे तोडून घेतले, याला इथं मी काटा चम्मचच्या साहाय्याने आपण हा नाश्ता तयार करणार आहोत. तर काटा चम्मचवरती ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर असं गोल फिरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण इथं हे सर्व नाश्ता बनवून घ्यायचा, म्हणजे हा एक आपला पास्ता तयार होतो. तर हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि याला हा इथं एक शेप येतो, त्यासाठी आपण या काट्या चम्मचच्या साहाय्याने याला बनवून घेऊ लागलो. बिलकुल आपण आटा टाईट केल्यामुळं चमच्याला पण हे बिलकुल चिपकू नाही लागला, अगदी इझी निघून जाऊ लागलं. आणि आटा थोडासा होता होईल तेवढा आपण इथं टाईटच करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा पास्ता बनवायला सोपा जातो आणि आकारही खूप व्यवस्थित येतो. बघता व्यवस्थित खूप इझिली असा आपला हा नाश्ता तयार होतोय. बघताय तुम्ही, बिलकुल अगदी सोपं जातंय काढायलाही.
तर मैत्रिणींनो, मी तर संपूर्ण असा पास्ता तयार करून घेतला आहे आणि तुम्ही बघताय खूप छान असा आकार इथं पास्त्याला आला आहे मस्तपैकी. सर्व पास्ता आपला इथं तयार झाला आहे. आता आपण याला वाफवून घेऊया. आता वापरण्यासाठी मी तर गॅसवरती पाणी ठेवून घेतलं आहे आणि पाण्यामध्ये आपण आता थोडं इथं मीठ घालून घेऊया. त्यामध्ये छान असा आपल्याला इथं पास्ता वापरून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल घालून घेऊया, जेणेकरून आपला हा पास्ता चिपकणार नाही. पाण्याला थोडी उकळी काढून घ्यायची, त्यानंतरच आपण यामध्ये पास्ता घालून घ्यायचा. आणि पाण्याला आता आपल्या इथं उकळ आली आहे, यामध्ये आता आपण हा पास्ता घालून घेऊया. बिलकुल आपला पास्ता इथं चिपकला पण नाही आहे, एकदम सुट्टा सुट्टा झाला आहे. तसंच आता आपण याला उकळत्या पाण्यात घालून घ्यायचं. आता यावरती मी इथं झाकण ठेवून घेते आणि एक दोन ते तीन मिनटं छान असं याला वाफवून घेऊया. तर आता आपण पास्ता बनवण्यासाठी इथं टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आपण इथं कट करून घेऊया. त्यानंतर मी इथं घेतली शिमला मिरची. शिमला मिरची आपण इथं बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर आपण घेऊ इथं कांदा. आता इथं पास्त्याची तयारी करून घेतली आहे. आता आपण पास्ता चेक करून बघूया. मिनटं आपण इथं पास्ता मस्त असा वाफवून घेतला आहे, म्हणजे बऱ्यापैकी शिजूनच होतो हा आणि खूप फुलला आहे, तुम्ही बघताय मस्त. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. मस्त असा आता आपल्या इथं हा पास्ता शिजून झाला आहे. आता आपण हा एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि पाणी काढण्यासाठी मी खाली इथं डबा ठेवून घेतला आहे. आणि ह्याच पॅनमध्ये आता आपल्याला म्हणून खूप छान फुलला आहे आपला पास्ता. चाळणीमध्ये आपण इथं काढून घेऊया. आणि गॅसवरती मी इथं पॅन ठेवून घेतला आहे. पॅन गरम झाला आहे, यामध्ये आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेलही आपल्याला जास्तीचं लागत नाही. इथे एक पळी मी इथं तेल घालून घेतलं आहे. मी इथं आता एक चमचा जिरं घालून घेतलं आहे. गॅस आपल्याला लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. दोन ते तीन पाकळ्या मी इथं लसूणचे घेतले ते आपण घालून घेतले. आणि त्यानंतर आपण घालून घेऊया यामध्ये कांदा. कांदा आपल्याला इथं हलकासा परतून घ्यायचा आहे.
आता कांदा आपण इथं हलकासा परतून घेतला, यामध्ये घालून घेऊया शिमला मिरची. शिमला मिरची यासोबत आपण थोडीशी परतून घ्यायची. आता यासोबत आपण काही मसाले घालून घेऊया. तर मी इथे घातलं आहे हळदी पावडर अर्धा टीस्पून, लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार, मॅगी मसाला आणि हा धनिया पावडर. मसाले परतून घेतले की यासोबत आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून झाले. यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपले मसाले वगैरे व्यवस्थित परतून झाले. यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया. पाणी आपल्याला जास्तीची घालायची गरज नाही. पास्ता आपण शिजवून घेतल्यामुळं आपल्याला जास्त पाणी घालायची गरज नाही. तर आपण जवळपास एक ग्लास पाणी घालून या. जो पास्ता आपण शिजवून घेतलाय पाण्यामध्ये उकळून, तेच पाणी आपण इथं घालून घेऊया. तर एक ग्लास पाण्याच्या हिशोबाने मी इथं पाणी घालून घेतलं. तर काढून घेऊया झाकण ठेवून. तर उकळ आता आपण याला काढून घेतली, मस्त अशी उकळ आली. आणि यामध्ये आता आपण हा पास्ता घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. तर खूपच मस्त दिसतोय आणि वास पण खूप छान येऊ लागला. आता यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. आपण एकदा चेक करून बघूया. मस्त असा आपल्या इथं पास्ता शिजलाय, बघताय तुम्ही, खूप छान शिजलाय आणि मस्त असा पास्ता आपल्या इथं तयार झालाय. तर मैत्रिणींनो, कसा वाटतं घरी बनवलेला पास्ता? बनवसाल ना नक्की एक वेळेस घरी पण.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.